हमारे उनका कहना,
ससरंजन का कहना.
भैया सदा फैशन में रहना,
भैया से थोड़ा फैशन रहे.
जरा फॅशन रहना.
रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात, गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात. रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात. हातवर लिंबू चमचा संगीत खुर्ची हजार मी खो खो, महाराष्ट्राचा लाडका होम मिनिस्टर शो. वहिनी सोमार भाभी कुमार, वहिनी सोमार भाभी कुमार, वहिनी सोमार भाभी कुमार.
क्या बात है, टाळ्या जोरात मनापासून. गणेश
खेळ पैठणीचा सखी मैत्रिणीचा, आनंदाचे क्षण देणाऱ्या पर्वणीचा.
हातवर हातवर वहिनी,
खेळ पैठणीचा सखी मैत्रिणीचा, आनंदाचे क्षण देणाऱ्या पर्वणीचा.
हातवर.
जीवनात या सप्तरंग भरूया हो, महाराष्ट्राचा लाडका वन मिनिट शो. वहिनी कुमार भाभी कुमार, वहिनी कुमार भाभी कुमार, वहिनी कुमार भाभी कुमार. जाने से आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से.
गुल से जश्न बुलबुल के, गुल से जश्न बुलबुल के गुनगुनाने से दिल बहलता है मेरा, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने.
आता वहिनींसाठी टाळ्या एवढ्यासाठी आहेत की वहिनींचा उखाणा ऐकायचा आहे. ऐकायचा ना? हा वहिनी, भैया वहिनी लाजल्या, जसं काय वहिनीचं कालच लग्न झालंय. हा अगं भैया भैया आता एवढं, अहो बस बस वहिनी इथं या, बस करा भैया बस करा, आता या पुढं. हा याला हात लावू नका, करंटवर शॉक लागतोय, परत चक्कर येऊन पडायच्या भैया बॉम्बला. हा
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, गणेशरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
अगो बया वहिनी, आमचे गणेश भाऊ आर्मीमध्ये आहेत का?
नाही.
मला वाटलं मिलिटरीत असतील एखाद्या वेळेस, काय सांगावं. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी
मंजुश्री वळसंग.
आणि यांचं आणि सगळे मिळून
भैरप्पा. मंजुश्री भैरप्पा वळसंग.
कुठल्या तुम्ही?
सांगली.
सांगली. कन्नड ना ಕನ್ನಡ ಬರ್ತದ?
हां.
ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ ಉಕಡ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಯಾನು ನೀವು ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ?
जेवले.
ಯಾನ್ ಮಾಡಿಲ್ಲ?
जेवण झालं.
ಯಾನ್ ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ?
ಆಗೇತ್ರಿ ಊಟ.
मला एवढंच येते. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, एक काम कर आणि ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ, जेवला का, संपला विषय, पुढं काही येत नाही. वहिनीला वाटलं असं याला कन्नड येतंय. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी उखाणा.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, राजाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
तुमचं काय झालं?
दोन नाव आहेत त्यांना.
यांना दोन नाव येतोय. टाळ्या वाजवा, मी कन्फ्युज झालो ना. बरं वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज मॅरेज आहे.
नाही, आरो तुरं बोललात म्हणून म्हणलं. ते लव्ह आहे, लव्ह मॅरेज वाले आहेत ना, आवाज आवाज अजिबात बोलत नाहीत. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी
रेखा साहेबराव चव्हाण.
उखाणा.
नदीच्या काठी परत बसू साहेबराव पाटलांनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
अहो बया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी
ज्योती सुभाष माळी.
हा आणि उखाणा.
आशीर्वादाची फुले घ्यावे वाकून, सुभाषरावांचे नाव सांगते सगळ्यांचं मान राखून.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी
रोहिणी महेंद्र पडळकर.
हा आणि उखाणा. अगं भैया, हे कोण आहेत वहिनी?
मैत्रीण आहे.
लयच कुलच मैत्रिणी खांद्यावर हात बीत टाकून. हा काय झालं?
काय करायचं मग?
थांबा थांबा. हा दोन्ही पाय ठेवायला सांगितले, एक पाय भैया तुम्ही असं जसं काय आता ते आपण पहिलं असं खेळायचं ना काहीतरी, एक पाय ठेवून. हा
हंड्यावर हंडे सात, मधल्या हंड्यात शिरा, शिराला लागला भुरा, महेंद्र माझ्या मंगळ सूत्रातला हिरा.
अगो भैया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा डान्स आता नाही, आता नाही, नाही नाही काय माहिती का, नंतर ना आपला राऊंडच एक डान्सचा असतो वहिनी. तुम्ही म्हणणार जरा बस करा यांना का वहिनी लय फेमस दिसायला भैया तुम्ही. हा डान्सर वहिनी आहेत का या? पुन्हा थांबा वहिनी, तुमचं नाव?
Monika Lahu Sawant.
Monika. Oh my darling,
दुनिया में लोगों को धोखा कभी हो जाता है, आंखों ही आंखों में यारों का दिल खो जाता है.
वहिनी वहिनी बारीक आहेत पण आवाज मोठा आहे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
मला माहितच नव्हतं बघा वहिनी. हा.
नेहरूरावांचे नाव घेते मी बारामतीकर.
कुणाचं काय तर वहिनीचा फाटक्यात पाय. तिकडे पाठीमागे जजची लाईन बसली बघा, त्यांनी खालून सगळ्यांनी हात असे केले. कोणी कोणी केले हातवर? हात करा बरं, करा करा. किती जज बसल्यात बया, काय खरं नाही. वकील कोणी आहे का? सगळे जजेस. हा वहिनी.
सस्मिता राऊत.
इकडे लक्ष द्यायचं बया, काय बोलत होत्या त्यांच्यासोबत?
सस्मिता राऊत.
पूर्ण पूर्ण नाव पुरा सगळं मिळके.
पूरा नाम सस्मिता राउत.
आपको मराठी नहीं आता क्या ज्यादा?
नहीं है.
कहाँ से हो आप?
उड़ीसा.
उड़ीसा से, कोई बात नहीं. वो मराठी में उखाना घेने का होता है, वो कळता क्या आपको?
नहीं.
नाही कळता? तुमच्यापैकी हिंदी कुणाला चांगलं येतंय का? हिंदी सा हिंदी येतं का वहिनी? हिंदी हिंदी बोलता येतं का? नाही? तुम्हाला येतं का?
हिंदी.
आप भी उड़ीसा से हो?
यस.
बहुत लांब आहे मग काय नाही वकील ठीक आहे. अभी आपको अगर फ्रिज लगेगा, फ्रिज
लेंगे, ले लेंगे.
ले लेंगे. और फ्रिज लगेगा तो कैसा लेके जाएंगे उड़ीसा?
हम इधर रहते हैं ना.
इधर रहते क्या?
इंदिरा नगर पे.
इन इंदिरा नगर पे रहते. आप?
इंदिरा नगर.
उड़ीसा से नहीं आए ना?
नहीं.
मेरे को लगा कार्यक्रम खेलने के लिए उड़ीसा से आए. वो नहीं क्या पति का नाम शेरो शायरी में लेते?
नहीं.
पति का नाम शेरो शायरी में लेते, वो पता है क्या आपको? आपको नहीं पता.
नहीं.
मैं सिखाता है मेरे माग माग म्हणून. मैं ऐसा है ना, मोरो मोरो बोलता है, आप मेरे माग माग म्हणने का. देखो मैंने पहिले विचारा है हिंदी. वहिनी कडाच्या वहिनी, तुम्ही जरा स्टायलिश दिसताय, हिंदी येते का तुम्हाला? नाही? अहो माझ्या पुढे नाही त्यांना समजून सांगायला फक्त. मला मुडकी तुडकी येते हो बाया, बाकी हा काय म्हणल्या?
तुम्ही छान बोलता.
बर, माझा नंबर देतो, तुम्ही क्लास लावा माझ्याकडे. देखो वहिनी, वहिनी तो पता है क्या वहिनी कौन कि, किसको बोलते वहिनी?
हाँ. बहन.
बहन को बोलते हैं. हमारे इधर है ना, जो भाई की बीबी होती है उसको वहिनी बोलते हैं, भाभी को.
हमको नहीं पता है.
आपको नहीं पता है? अच्छा, आपको महेश दादा पता है क्या? महेश दादा?
हाँ, पता है.
अच्छा, नम्रता ताई?
हाँ.
योगेश भाऊ?
हाँ.
देखो नम्रता ताई किधर बैठे, देखो उधर किधर बैठे, इधर. हाँ पता है पता है, टाळ्या वाजवा. हाँ देखो मैं बोलता है मेरे माग माग म्हणो, मैं आगे आगे बोलता हूँ, मेरे पीछे पीछे बोलो आप. हाँ? चलती है गाड़ी, उड़ती है धूल,
चलती है गाड़ी, उड़ती है धूल,
उड़ती है धूल, इनके इनके हाथ में गुलाब का फूल,
उड़ती है धूल, इनके इनके
जो इनके इनके है ना, उन, उधर आपके हस्बैंड का नाम डालना है. हाँ, चलती है गाड़ी उड़ती है धूल.
चलती है गाड़ी उड़ती है धूल.
गुल नहीं भैया, चलती है गाड़ी उड़ती है धूल. धूल उड़ती है ना गाड़ी जाने के बाद, ऐसी. हाँ, चलती है गाड़ी उड़ती है धूल.
चलती है गाड़ी उड़ती है धूल.
तुम तुम्हारे हस्बैंड का नाम क्या है?
देवी प्रसाद.
हाँ, देवी प्रसाद के हाथ में
देवी प्रसाद के हाथ में गुलाब का फूल.
गुलाब का फूल. वाजवा टाळ्या भाभींसाठी. ओ बाबा, ये बंदूक किसका है, लेके जाओ, बाद में बोलने का नहीं देवी प्रसाद ने चोरी किया. फिर हेरा फेरी देखा है क्या आपने? वो बाबूराव, उसका भी नाम वही है, देवी प्रसाद. ते पहिल्या फेरी हेरा फेरी मध्ये बंदूक पडते, त्या चष्मा पडते, ते उचलते म्हणते, ये किसका है रे बाबा, लेके जाओ, बाद में बोलने का नहीं चोरी किया. नाम अच्छा है आपके हस्बैंड का. भाभींसाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. हाँ वही भाभी, आपको आता है क्या? अभी पता चला क्या कैसा लेने का नाम? हाँ ले लो फिर.
प्रगती शशरंजन राउत.
और शेरो शायरी में अपने हस्बैंड का नाम.
नहीं.
हाँ ठीक है, मैं सिखाता है. टाळ्या वाजवा वहिनीसाठी पण. सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
बड़ा सूटकेस है भाभी, जोर से बोलने का. सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में आईना,
सूटकेस में आईना.
आपके उनका नाम लेके, हमारे उनका कहना,
शशरंजन का कहना,
भैया सदा फैशन में रहना,
भैया से थोड़ा फैशन रहे.
जरा फॅशन रहना. वाजवा टाळ्या भाभींसाठी. पण बिचाऱ्या आल्या खेळायला ते महत्वाचं आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. नम्रता वहिनी, बया तुमचं लयच मान राखतात त्या. त्यांना तिकडे दाखवलं मी, नम्रता वहिनी कुठेच बघा, त्यांनी इथं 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 आहे. हा, वहिनीसाठी खरोखर जोरात टाळ्या वाजवा, कारण वहिनीचं इन्व्हिटेशन मलाही आलंय कार्यक्रमाला या म्हणून. म्हणजे किती वहिनींनी महिलांना आग्रह करून अशा कार्यक्रमाला बोलवले. सन्माननीय नगरसेविका नम्रताताई योगेशदादा लोंढे यांच्यासाठी हात वरती करून जोरात टाळ्या वाजवा. आणि मी ज्यावेळेस आलो इथे आलो त्यावेळेस दहा मिनिटामध्ये लगेच योगेश दादा सुद्धा आले आणि सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला स्टेजवरती दिसत आहेत, खाली दिसत आहेत, खुर्च्या दिसत आहेत, अजून सुद्धा दादांचं फॅनचं आणि कूलरचं नियोजन होतं पण झालं नाही. मी म्हणलं दादा काळजी करू नका, तोपर्यंत वातावरण शांत होऊन जाईल. पण योगेश दादांचं सुद्धा योगदान या कार्यक्रमाला खूप मोठं आहे. एकदा माझा कार्यक्रम आवडत असेल तर सन्माननीय नम्रताताई आणि योगेश दादा लोंढे यांच्यासाठी हात वरती करून टाळ्या वाजवा, हात वरती करून. धन्यवाद. वहिनी.
जयश्री प्रदीप बोरबावे.
हा, आणि उखाणा त्याला हात लावू नका भया, करंटवर आहे, शॉक लागून पडतात.
अंगणात
हा,
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळशी, प्रदीपरावचं नाव घ्यायला मला नाही आळस.
कुणाचं काय तर वहिनीचा सुद्धा फाटक्यात पाय. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
रुक्मिणी शिवाजी बेद्रपे.
रुक्मिणी
शिवाजी बेद्रपे.
हा, आणि उखाणा?
चंदनाचे खोड कुरुंदाचे सहान, शिवाजीरावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
चांगलं झालं, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी.
शारदा अनिल पाटील.
आणि उखाणा? अगं भैया. हा.
गणपतीला आवडता दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस, अनिल पाटलांचं नाव घेते, हेच माझं.
हाच माझा आळस. नाही तर काय बाय, असंच आहे मग जुळतं, दुसरं काय जुळणार आहे. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. काय होतं पुढचं घ्या.
सौभाग्य सौभाग्य होतं.
सौभाग्य कसं जुळेल? परत घ्या बरं नाव.
गण गणपतीला आवडतं दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस आणि मंगळागौरीच्या दिवशी अनिल पा सॉरी
घ्या परत घ्या. हा. सॉरी, चालतंय वहिनी, टेन्शन घेऊ नका. मला सांगा, कुठलं टेन्शन आहे का? काय गाडी बिडी घेतली, घर बीर काय घेतलेलं आहे, त्याचा हप्ता बाकी आहे का? हप्ता बाकी काय एखादा
नाही.
असला तर सांगा, नम्रता त्यांना सांगतो एखादा भरा बाबा, आपण तर काय करणार आता. असंच सांगितलं एका कार्यक्रमात की पाठीमागून वहिनी आली, ओ भाऊजी पाठीला, म्हणलं काय झालं वहिनी? माझं तेवढा गाडीचा एक हप्ता भरायला सांगा की म्हणली. अहो म्हणलं वहिनी फक्त म्हणायचं असतंय, भरायचं नसतंय, जावा जागेवर जाऊन. हा वहिनी.
छाया महादेव घनवट.
हा आणि हो का ना वहिनी?
सोन्याच्या ताटात चांदीची चैन, महादेवरावांचं नाव घेते नवनाथची बहीण.
क्या बात आहे, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी.
शालम गजानन करांडे.
हा आणि उखाणा?
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, गजू पाटलाचं नाव घेते सगळ्यांचं मान राखून.
इथून पुढे महादेवाच्या पिंडीकडं बेल व्हायला आणि माझा मान तर राखूच नका. हा वहिनी.
Sunita Chandrakant Danwade.
उखाणा?
Five plus four is nine.
Okay. हा तुम्ही टीचर आहेत वहिनी? वाटलंच मला तरी. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. अभ्यासाचंच गणित मांडलं त्यांनी. हा
Three into three is nine. Nine into one is nine. Chandrakant is always mine.
वाजवा टाळ्या वहिनी. वहिनी बया माझा इथं मराठीचा आणि हिंदीचा प्रॉब्लेम, त्याच्यात तुम्ही आणली इंग्लिश. तुम्ही काय म्हणल्या मला बी काही कळालं नाही. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
मीना रंगराव हल्लाळे.
हा आणि उखाणा वहिनी?
जन्म दिला मातेने, रक्षण केले पित्याने, रंगराव पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत.
आशा सुदाम पोफळे.
हा आणि उखाणा?
येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पानं खाते बारा तेरा, सुदामराव बसले पूजेला तर समय लावते तीनशे तेरा.
वाजवा टाळ्या.
म्हणजे अंधारात दिसत नाहीत का ते? टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा, घ्यायचं असेल तर घ्या तुमच्या मनावर.
नाही, फक्त नाव सांगते. सुरेखा प्रकाश पेडणेकर.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी, हा कार्यक्रम आहे ना शिवांजली सखी मंचाचा आहे. मिस्टर नसले तरी तुम्ही उखाणा घेऊ शकतात, असं गृहीत धरू शकता की तुम्ही आहेत, काही प्रॉब्लेम नाही. इथं सुवासिनीला जेवढा मान आहे तेवढाच ज्यांना ज्यांना मिस्टर नाहीत त्यांनाही सुवासिनीचाच मान आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. असं समजा की आत्ता ते तुमच्या सोबत आहेत आणि घ्या नाव. चला.
शंकराच्या पिंडीवर अ, बेल वाहते वाकून, प्रकाशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आणि आयुष्यात असं कधीच समजू नका की ते नाही आहेत, ते सदैव तुमच्या पाठीशी आहेत, काळजी करू नका. हा वहिनी या पुढे.
हेमा धनराज पाटील. अं, हो, सासर माझं हौशी.
हा या वहिनी इकडे. तुमचं नाव?
हेमा धनराज पाटील. अं, हौशी माझं सासर, प्रेमळ माझं माहेर. गौरी अं, काय मंगळागौरीच्या अं, दिवशी नाव घेते. <laughs> मंगळागौरीच्या दिवशी नाव घेते धनराज. आमच्याकडे घेत नाही ना नाव, मला येत नाही.
तुम्ही कुठले आहेत?
तिकडचे नंदुरबार साईड.
पुढे पुढे या पुढे. नंदुरबार. नंदुरबार का नवऱ्याचं नाव घेत नाहीत?
घेतात, उखाणा वगैरे नाही घेत.
असं घेत नाही, मी डायरेक्ट नाव घेतात आपण, एवढंच, बाकी काय नाही. जोरात टाळ्या वाजवा वहिनी. मी शिकवतो या. हा, तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
धनराज पाटील.
धनराज पाटील. हा, जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा.
जिन्यात जिना, जिन्याखाली भोंगा.
भुंगा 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 नसतो का? गुई तो. हा, जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा, यांचं यांचं नाव घेते टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा.
जिन्यात जिना, जिन्याखाली भोंगा. धनराजरावांचं नाव घेते.
Thank you thank you. या ना इथे पुढे. हा
शालिनी लहू दीक्षित.
हा, आणि उखाणा
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, लहू दीक्षित यांचं नाव घेते, सौभाग्य माझे.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. वहिनी तुमचं नाव?
दीपाली राजकिरण रोकडे.
हा, आणि उखाणा?
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, राजकिरणचं नाव घेते, क्रिशाची आई.
वा वा, म्हणजे तुमच्या मुलाचं नाव कृष्णा.
मुलगी क्रिश क्रिशा मुलगी.
क्रिशा मुलगी आहे. क्रिशाचं नाव घेत. क्रिशाचं म्हणलं काय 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 म्हणलं पुढचं?
क्रिशाचं नाव घेते. ए क्रिशा.
तुमच्यामुळे माझं माझं बोंबललं, माझ्यामुळे तुमचं बोंबललं. हा, कशाला धडधडा बाया, तुम्ही घाबरू नका, घाबरल्या की आउट होणार मग.
मला धडधडायला.
हा,
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, राजकिरणचं नाव घेते, क्रिशाची आई.
तळ्यात म्हणलं की रस्तीच्या पुढे उडी मारायची. तळ्यात पाठीमागे मळ्यात, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, चुकलं समोरच्या खळ्यात.
कळालं? व्यवस्थित खेळायचं, धावपळ करायची नाही, अजिबात टेन्शन घेऊन खेळायचं नाही. मी बा प्रत्येक वेळेस सांगतोय. हा, सरका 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 सरका, थांबा थांबा. सोपी गेम आहे, कळालं ना तुम्हाला? भाभी आपको समझ में आया? समझ में आया? बताइए कैसा खेलना है
तळ्यात आगे जाना है, मळ्यात पीछे.
आपको समझ में आया? तुम्ही हिंदी है, आप हिंदी हो, इसके लिए मैं आपको फिर से पूछ रहा हूँ. बाद में ये मत बोलो मेरे को समझ समझ मेरी समझ में नहीं आया, मेरे को पता नहीं चला, नहीं तो आउट हो जाएंगे आप. चला रेडी? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा चला रेडी? एक दोन तीन. तळ्यात. दोन्ही पाय एकदाच टाकायच्या. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. क्या हुआ भाभी? आ जाओ आगे आ जाओ. हा आता बघा, तुम्ही पण थांबल्या ना पाठीमागं, या पुढे या. हा या पुढे वहिनी. आता मी तळ्यात म्हणलं त्या मळ्यात गेल्या, किंवा मी मळ्यात म्हणलं आणि तुम्ही तळ्यात आल्या तर तुम्हाला आउट असणार. आता या या त्या आणि त्या या चौघी जणी आउट झाल्या, पण यांना पहिला डाव भूताचा म्हणून माफ. याच्यानंतर देवाचा नसतो, मसुबाचा नसतो, आसराचा नसतो, नाहीतर पुन्हा आता बाया मागा भूताचा म्हणल्या आता एकदा देवाचा द्या, तसा नसतो. हा त्याच्यामुळे व्यवस्थित खेळा, आरामाने खेळा. चला रेडी? एक दोन. काय झालं वहिनी? तुम्ही आपापसात गप्पा मारू नका, नाही तर आउट होताल. बाया हो का हाताला हात धरूनच खेळायला. चला रेडी? एक दोन तीन. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. एक जावा खाली, दोन जावा खाली, तीन चार पाच. इकडनं जावा, काय प्रॉब्लेम नाही, इकडनं खाली जावा तुम्ही. हो हो तुम्ही, हो हो इकडनं खाली. चला झाली जागा, या. सरका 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 सरका, जागा झाली ना? या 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 वहिनी या. चला रेडी? एक दोन तीन. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आगा असं एक दोन तीन. टाटा वहिनी, बाय बाय. बिचारी तुमची मैत्रीण गेली, तुमची मैत्रीण गेली, त्याच्यामुळे तुम्हाला राहू वाटला. दोघी हाताला हात धरूनच उड्या मारत होत्या. जावा खाली वहिनी, हा जावा आरामाने जावा, पडताल वहिनी तुम्ही, दमाने जा. सरका इकडे वहिनी, सरका.
भाभी आगे तळाय पीछे हा समजलं.
मळ्यात.
चला रेडी, एक दोन तीन तळ्यात. दोनों पैर एक ही बार में, ऐसा टुकड़ुक नहीं. हा चला रेडी, एक दोन तीन मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. भाभी दोनों पैर एक ही डालने का है, आप मागे पुढे टाक रहे ऐसा वैसा मत करो. हाँ ऐसा. हा चला एक दोन तीन मळ्यात तळ्यात तळ्यात. एक दोन तीन चार पाच टाटा. जावा खाली. तुम्ही थांबा. कोण कोण उड्या? तुम्ही थांबा, तुम्ही जावा पाठीमागच्या. पुढे थांबा, पुढे थांबा, पुढे थांबा. या पुढे या तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा तुम्ही जावा. हां हां तुम्ही जावा, जावा तुम्ही. हा इकडनं इकडनं खाली, इकडनं इकडनं खाली खाली. बया तुम्ही जिओचं कार्ड वापरता वाटतंय. या अलीकडे या वहिनी, या या. तिकडनं गेलात तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. चला रेडी, एक दोन तीन तळ्यात अंगा असं. एक एकच थांबले का? ती बी बिचारी अर्धी गेली आहे. पण जा, एक दोन तीन चार जावा खाली. एकट्याच वहिनी ह्या सेमी फायनल झाल्या. जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी.